संगमनेर येथील पत्रकार यांच्यावर झालेल्या खोट्या गुन्ह्याच्या विरोधात पत्रकार संघाने दिले निवेदन. संगमनेर येथील NMP news चॅनलचे कार्यकारी संपादक शौकत युनुस पठाण यांनी आपल्या न्यूज चॅनलवर पोलिसांच्या विरोधात अवैध व्यवसाय तसेच अवैध धंदे यांच्या बातम्या प्रसिद्ध केल्या होत्या व त्यानंतर पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी फोनवरून अनेक वेळा फोन करून धमकावण्याचा प्रयत्न केला होता. तसेच दैनंदिन रोजच्या कामानिमित्त संगमनेर शहरामध्ये जात असताना अचानकपणे जोर्वे नाका या ठिकाणी काही युवकांमध्ये भांडण झाल्याचे वृत्त त्यांना माहीत पडलं व त्या ठिकाणी बातमी संकलन करण्यासाठी गेले असता त्या ठिकाणी पोलीस निरीक्षक भगवान मथुरे आपला फौजफाट्यासह दाखल झाले व जमावाला पांगवत याला पण घ्या रे ताब्यात असे हा पोलिसांच्या विरोधात अनेक बातम्या लावतो व लोकांकडून हप्ते गोळा करतो, आता आपल्या ताब्यात आला आहे असे बोलत कॉलर धरून धमकावणी करत गाडीत बसविले. त्यानंतर संगमनेर पोलीस स्टेशन या ठिकाणी जाऊन समोरील युवकाकडून खोटी तक्रार घेऊन खोटा गुन्हा या ठिकाणी दाखल केला. याचा विरोध करत खोटे गुन्हे मागे घ्या म्हणून महाराष्ट्र वृत्तपत्र व पत्रकार संघाचे महाराष्ट्र राज्याच्या वतीने अप्पर पोलीस अधीक्षक स्वाती भोर यांना या ठिकाणी निवेदन देण्यात आले.
नाही, ॲडिशनल ऑफिसमध्ये आपण ॲडिशनल मॅडम, अपर पोलीस अधीक्षक स्वाती भोर मॅडम यांच्याकडे आपण निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आपल्या एका पत्रकारावर संगमनेर या ठिकाणी मुळा प्रवरा न्यूजचे कार्यकारी संपादक शौकत पठाण यांच्यावर मागील काही कारणास्तव तेथील PI Mathure यांनी बोगस गुन्हे दाखल केलेले आहेत. ते एका ठिकाणी बातमी घेण्यासाठी गेले होते, मात्र त्या ठिकाणी तुमचा त्याच्यामध्ये समावेश आहे असं म्हणून त्यांच्यावर खोटा गुन्हा दाखल केलेला आहे. 323, 504, 506 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि काही दिवसापूर्वी त्यांनी 2 नंबर धंदे, अवैध वाहतूक असेल, अवैध वाळू असेल, अवैध धंदे चालतात, त्या संदर्भात त्यांनी बातम्या लावल्या होत्या आणि त्याचाच रोष या ठिकाणी PI Mathure यांनी काढलेला आहे. तर या खोटे गुन्हे मागं घ्यावे म्हणून आपण आपल्याला विनंती करण्यासाठी या ठिकाणी निवेदन घेऊन आलो.
अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या वतीने मुकुंद कनसे यांनी निवेदन स्वीकारले व निवेदन वरिष्ठांपर्यंत पोहोचवून त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल असे आश्वासन देखील यावेळी दिले.
आहे, अदखलपात्र स्वरूपाचा आहे. आपण जे निवेदनात 169ची मागणी केलेली आहे, ज्या आरोपीला अटक केल्या जातं त्यालाच 169ची प्रोसिजर असते. हा गुन्हा अदखलपात्र असल्यामुळं अटकेची काही कारवाई होणार नाही, तरी पण हा जर खोटा प्रकार असेल त्याबाबत PIला योग्य ते आदेश करण्यात येतील वरिष्ठांच्या आदेशात.
यावेळी पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष शेख बरकत अली, असलम बिन साद, मुसा सय्यद, एजाज सय्यद, कासम शेख, सुभाष गायकवाड, राजू सूर्यवंशी, अमोल सिरसाट, अफजल मेमन, सलाउद्दीन शेख, मोहम्मद अली सय्यद, इम्रान शेख यांच्यासह पत्रकार संघाचे पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.